तर अजित पवार गटाचे नेते राजेंद्र शिंगणे यांनी अजित पवारांसोबत नाईलाजानं जावं लागलं असा धक्कादायक गौप्यस्फोट केलाय. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राजेंद्र शिंगणे शरद पवार गटात घरवापसी करणार का? पाहूया रिपोर्टमधनं.
मी नाईलाजानं अजितदादांच्या बरोबर तिथे गेलो.
अजित पवार गटातून नेत्यांची आउटगोईंग सुरू असतानाच राजेंद्र शिंगणे यांनी अजितदादांना एक जोर का झटका दिलाय. नाईलाजानं अजितदादांसोबत गेलो असं म्हणत राजेंद्र शिंगणे यांनी शरद पवार गटात घर वापसीचे संकेत दिले.
खरं म्हटलं तर आदरणीय शरद पवार साहेब हे अनेक वर्षापासून मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत आलो आहे. जवळपास आता 30 वर्ष झाले मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि माझ्या जडणघडणीमध्ये, राजकीय जडणघडणीमध्ये मी मान्यच करतो की आदरणीय पवार साहेबांचा त्याच्यामध्ये फार मोठा वाटा आहे आणि हा आयुष्यभर त्या बाबतीमध्ये मी निश्चितपणे ऋणीच राहणार आहे. परंतु मध्यंतरी माझ्या जिल्हा सहकारी बँकेच्या अडचणीमुळं मी नाईलाजानं अजितदादांच्या बरोबर तिथे गेलो. आज जिल्हा सहकारी बँकेला 300 कोटी रुपये राज्य सरकारनं त्या ठिकाणी दिलेले आहेत. परंतु निश्चितपणे आदरणीय पवार साहेब हे नेहमीच माझ्याकरता आदरणीय राहतात.
यापूर्वी देखील राजेंद्र शिंगणे यांनी शरद पवारांबद्दल आदर व्यक्त करत भाजपला सुनावलं होतं. अमित शहानी भर सभेत शरद पवारांना भ्रष्टाचाऱ्यांचा सरदार म्हटलं होतं. या टीकेनंतर अजित पवारांनी भाजप नेत्यांना उत्तर देणं टाळलं. मात्र राजेंद्र शिंगणे यांनी भाजप विरोधात उघड नाराजी व्यक्त केली होती.
राजकारणात राजकारण होत राहतं, पण काही वैयक्तिक संबंधही असतात आणि शिंगणे कुटुंबाचे आणि आमचे अनेक दशकाचे प्रेमाचे संबंध राहिलेले आहेत. आणि राजेंद्र शिंगणेंनी जे काही स्टेटमेंट केलंय ते आमचे कौटुंबिक संबंध आणि त्यांच्या बँकेची जी काही अडचण होती ती मला अनेक वर्ष ते स्वतः प्रचंड अस्वस्थ होते, कारण शेवटी ते एक खूप संवेदनशील नेता आहे.
हे शरद पवारांना सोडून गेलेल्या आमदारांच्या बाबतीत कसं आहे, तसंच आम्हाला सोडून गेलेल्या आमदारांच्या बाबतीत पण तेच आहे. ED, CBI, income tax, police यांनी दाखल केलेले खटले, त्या यंत्रणेवरती असलेला अमित शाह, फडणवीसांचा दबाव, त्याच्यातून आमदार फुटले आहेत. त्याच्यामुळे जोर जबरदस्ती, धमक्या, खोके याचा हा संगम आहे.
लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार गटातून घर वापसीची लाट सुरू झाली आहे. अजित गव्हाणे, बाबाजानी दुर्रानी अशा नेत्यांनी अजितदादांची साथ सोडली आहे आणि शरद पवारांकडे जाण्यासाठी इच्छुक नेत्यांची यादी मोठी आहे. परभणीतून बाबाजानी दुर्रानी, पिंपरी चिंचवडमधून अजित गव्हाणे, भोसरी विधानसभेतून माजी आमदार विलास लांडे यांची घरवापसी झाली आहे. हडपसरमधून आमदार चेतन तुपे शरद पवारांसोबत एकाच मंचावर आले होते. जुन्नरमधून आमदार अतुल बेनके, अतुल बेनकेंनी शरद पवारांची भेट घेतली होती. पिंपरी चिंचवडमधून आमदार अण्णा बनसोडे, अतुल बेनकेंच्या भेटीनंतर राजकारणात पुढे काय घडेल आत्ताच सांगू शकत नाही असं म्हणत बनसोडेंनीही संभ्रम निर्माण केला होता.
तर मोहितेंनी लोकसभेला शिवाजीराव आढळरावांना विरोध केला होता. आता विधानसभेला त्यांच्यावर डाव उलटण्याची शक्यता आहे. शरद पवारांच्या निफाड दौऱ्यात दिलीप बनकर यांनीही स्वागताचे बॅनर लावले आणि गोकुळ झिरवाळांनी शरद पवारांच्या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि दिंडोरीतून आमदारकीचं तिकीट मागितल्याची चर्चा आहे. अजित पवार गटातील या सर्व नेत्यांसोबत राजेंद्र शिंगणे शरद पवारांच्या गळाला लागल्याची चर्चा आहे. मात्र राजेंद्र शिंगणे कुठेही जाणार नाही असा ठाम विश्वास सुनील तटकरे यांनी व्यक्त केलाय.
बिलकुल ते शरद पवार म्हणजे ते कुठल्याही दुसऱ्या गटामध्ये जाणार नाहीत. कुठल्या तरी कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना विचार,
तर त्यांनी शरद पवारांचं गुणगान गायलं त्या ठिकाणी.
असे आम्ही पण पवारसाहेबांचं गुणगान गातो, कुठं आहे त्याच्यामध्ये काय आहे? आम्ही पवारसाहेबांना दैवत मानतो, पण आम्ही भूमिका घेतली आणि ती ठाम राहणार आहे.
गेल्या काही दिवसांपासून नरहरी झिरवाळ यांच्याही घरवापसीची चर्चा होती. मग सुनील तटकरेंनी थेट दिंडोरी विधानसभेसाठी झिरवाळ यांच्या नावाची घोषणा केली. आता राजेंद्र शिंगणे यांच्या बाबतीत अजित पवार तसाच काही निर्णय घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. निलेश बंगाले, NDTV Marathi.